मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचे पैसे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासूनच ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांच्या खात्यात जमा होऊ लागले आहे आणि बरेचसे लाभार्थी महिला आहेत ज्यांचा अर्ज मंजूर होऊनसुद्धा अजून त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. अशा महिलांना अजून दोन ते चार दिवस पैसे येण्याची प्रतीक्षा करावी, कारण सरकारने केलेल्या घोषणेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याची तारीख सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दिलेली आहे, म्हणून काळजी करण्याची गरज नाही. तसेच ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल म्हणजेच मंजूर झालेले आहेत त्या सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात शंभर टक्के पैसे येणारच. जर चार ते पाच दिवस प्रतीक्षा करूनसुद्धा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही त्यांचे फक्त एकच कारण असू शकते, ते म्हणजे तुमच्या बँकला आधार कार्ड लिंक नसणे. कारण कोणतेही सरकारी योजनेचे पैसे असतील ते सरकारकडून डायरेक्ट डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात जमा करण्यात येते, म्हणून तुमच्या आधार कार्ड बँकला लिंक करणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या ज्या बँकमध्ये खातं आहे त्या बँकेत जाऊन तिथे चौकशी करा आणि त्वरित तुमच्या आधार कार्ड बँकला लिंक करून घेतल्यानंतर केवळ अठ्ठेचाळीस तासात तुमचा आधार कार्ड बँकला लिंक होईल आणि तुमच्या खात्यात सरकारने पाठवलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा होतील. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.